News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. धामणगाव तालुक्यातील ग्रामपंचायत विटाळा या गावामध्ये नुकताच ग्रामपंचायत कार्यालय आणि पूर्व माध्यमिक मराठी शाळा विटाळा या गावामध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त मान्यवर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, भारत माता यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले असून सरपंच सौ वनिता किरण ठोंबरे यांच्या हस्ते राष्ट्रध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीताने करण्यात आला. तसेच पूर्व माध्यमिक मराठी शाळामध्ये प्रतिष्ठित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आल्यानंतर ध्वजारोहण मुख्याध्यापिका सौ सुनीता महेंद्र जाधव साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांनी विद्यार्थी यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेऊन देशभक्ती गीतावर नृत्य सादर करून प्रेक्षकांची मने जिंकून घेतली. शिक्षक आयु पुरुषोत्तम वानखडे सर यांच्यासह गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच मुलांना नृत्याचे प्रशिक्षण देणारे सौरभ अरुण राऊत यांच्यासह पुष्पगुच्छ, शाल आणि मानधन देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता उपसरपंच अरविंद न्हाणे, पोलीस पाटील बाबूराव डाहा, प्रीतम ठाकरे, चपराशी दिलीप इंगोले, गावातील महिला मंडळ, गावातील मंडळी मोठ्या प्रमाणावर हजर होते. कार्यक्रमाचे संचालन डोंगरे सर यांनी केले असून देखील आभार सुद्धा त्यांनीच मानले आहे.
या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री विजयभाऊ पारिसे तथा सर्व सदस्यगण, शाळा व्यवस्थापन समिती विटाळा, या गावातील सरपंच सौ वनिताताई ठोंबरे, उपसरपंच अरविंद भाऊ नान्ये तथा सर्व ग्रामपंचायत सदस्य, या गावचे माजी पोलीस पाटील बाबूरावजी डाये, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष राजूभाऊ वैद्य आणि या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले माजी सरपंच श्री मंगेशभाऊ ठाकरे, तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, या सर्वांना मी अशी विनंती करतो की या ठिकाणी येऊन आपण फोटोचे पूजन करावं.
News Maharashtra K nine साठी तालुका प्रतिनिधी रवी प्रकाश ठोंबरे, धामणगाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.